पाटोदा माझी जमीन आम्ही घेतली ताकविकीला, पण हे लोक आमच्या जमिनीवर जास्त ते हे करतायत, म्हणजे स्वतःची आमची स्वतःची असून ते तिथं त्यांचं स्वतःचं मालकी हक्काचं आहे असं दाखवतात त्यांनी. आणि भांडण आमचं आहे तर त्यांनी जातमध्ये घेतात आणि त्यांनी निळा झेंडा लावला आणि स्वतःचा आमच्या शेतीवर तो कब्जा करतोय आणि आता तिथं शेड मारायला लागले. आणि आता हे आमची वडली पंजोची जमीन आहे ते, मग एवढे दिवस त्यांचं होतं तर त्यांनी एवढे दिवस का नाही त्याच्यावर हे केलं? आत्ताच का त्यांना जाग आली? आत्ताच त्यांनी तिथं बोर्ड पण लावताय, शेड पण मारतात, म्हणजे आत्ता त्यांनी म्हणजे इतके दिवस त्यांना माहिती नव्हतं का ते जागा त्यांची आहे ते?
निवेदन काय दिलंय आता?
आता त्यांना आम्हाला अतिक्रम केलंय त्यांनी आमच्या शेतीवर, तर आम्हाला हे सांगायचं की आम्हाला ती शेती आमची आहे, आम्हाला पाहिजे.
अतिक्रमण.
किती एकर शेती आहे?
आमचं टोटल 5 एकर जमीन आहे आणि त्यांनी तेवढ्या पूर्ण जमिनीवर नाही केलंय, एक 9 ते 10 गुंठे, 8, 9, 10 गुंठे त्याच्यावरच केलंय.
पण त्यांनी तेवढ्यावर नाही, रोडच्या एका बाजूचं एक 10 8-10 गुंठ, एक 8 ते 10 गुंठ
मागणी काय आहे?
आमचं आहे म्हणून.
मागणी पूर्ण झाल्यानंतर काय करणार?
आमची मागणी पूर्ण व्हायला पाहिजे, आमची शेती आम्हाला त्यांनी मोकळी करून द्यायला पाहिजे.
अन्यथा
मग आम्ही उपोषणला बसू.
मुरलीधर भद्रे, मी राहणार पाटोदा गाव.
हां.
तिथं माझी जमीन ताकविकी शिवारात मी विकत घेतली आहे. ती माझ्या बापावरजीपासूनची जमीन आहे, पण अतिक्रमण करून माझ्यावर हा तो हे करतात.
जमीन तुम्ही घेतली का वडिलोपार्जित जमीन आहे?
वडिलांना नाही,
मग तुम्ही विकत घेतली म्हणताय.
वडिलांनी.
वडिलांनी विकत घेतली. हां, वडिलांनी माझी जमीन विकत घेतली, वडिलावरची जमीन.
कोण जमीन कोण कसते आता?
मी करतो, स्वतः मी करतो.
हां, मग काय झाले आता?
आता काय ते झेंडा लावला त्यांनी काय अतिक्रमण शेड बेड मारतात, काय काय करतात.
हां,
आणि ते सातबारा माझ्या नावाचा आहे, खरीद खत माझ्या नावाचा आहे, चतुर्सीमेसहित माझ्याकडे कागदपत्र आहे, डॉक्युमेंट पूर्ण माझ्याकडे आहे.
काय मागणी आहे?
हा जमीन माझी जशी आहे तशी माझी मला जमीन पाहिजे.
कुणाला भेटला तो?
हां,
आता निवेदन कुणाला दिलंय?
कलेक्टर साहेबाला, तहसीलदारला.
तहसीलदारला दिलं होतं मागे 8 दिवसापूर्वी.
तहसीलदारला.
कुणी अतिक्रमण केलेलं आहे?
नाव सांगा.